HADGAON पोलीस स्टेशनच्या वतीने शांतता समिती बैठक व पुरस्कार वितरण सोहळा संपन्न. जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार यांची प्रमुख उपस्थिती. आगामी सण व उत्सवाच्या पार्श्वभूमीवर तसेच HADGAON पोलीस स्टेशन यांच्या वतीने पोलीस स्टेशन अंतर्गत सन दोन हजार चोवीस व सन दोन हजार पंचवीस मध्ये साजरा करण्यात आलेल्या विविध सण उत्सव तसेच महापुरुषांची जयंती कार्यक्रम कोणत्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू न देता एकत्रितपणे शांततामय वातावरणात पार पडल्याबद्दल तसेच एक गाव एक गणपती व डीजेमुक्त मिरवणूक या मंडळाचे नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीने पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला जिल्हा पोलीस अधीक्षक अबिनाश कुमार, HADGAON हिमायतनगर विधानसभेचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर, हिंगोली लोकसभेचे माजी खासदार सुभाष वानखेडे, अप्पर पोलीस अधीक्षक भोकर श्रीमती अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी अविनाश कांबळे, मुख्याधिकारी गौरव वाडेकर, उपकार्यकारी अभियंता संतोष पंडगडे, उपविभागीय पोलीस अधिकारी तसेच सर्व पोलीस पाटील, पोलीस कर्मचारी, सर्व गणेश भक्ता मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, पत्रकार बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
खूप चांगला इथे वाटला मला वाटतो की आम आदरणीय आमदार साहेब, माजी खासदार साहेब आणि आमचे सर्व टीम आणि त्याचबरोबर जे सर्व मंडळीचे लोक आहेत, मंडळचे लोक, त्यांनी खूप उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. त्यांनी इतके चांगला प्रतिसाद दिलेला आहे की मला वाटतो की HADGAON, जसा मी आमच्या स्पीचमध्ये सुद्धा सांगितलं की एक आदर्श म्हणून नांदेडमध्ये आणि महाराष्ट्रासाठी आम्ही तयार करू शकतो असं मला वाटतो की इथे पब्लिक आणि पोलीसची कॉपरेशन, पब्लिक रिप्रेझेंटेटिव्हची कॉपरेशन खूप चांगला राहणार. आणि आगामी सण उत्सव आहे, गणपती आहे, ईद मिलाद आहे, उद्या पोळा होणार, हा सर्व मध्ये आपण चांगल्या प्रकारे करू असा मला वाटतो. इथे
आगामी गणेशोत्सव आहे, काय गणेश मंडळातल्या पदाधिकाऱ्यांना आपल्या सूचना?
मी एकदम पॉइंट वाईज जर सांगू तो आपण डीजे मुक्त गणपती, अवैध धंदे मुक्त गणपती, तसेच पर्यावरण सोबत जे मिळून आपण शांततापूर्वक गणपती करू. तसेच आगामी जे ईद मिलाद पण होणार, आगामी अजून जे जास्त उत्सव आहे, दुर्गादेवी मिरवणूक वगैरे होणार, सर्व मध्ये आपण चांगल्या प्रकारे करू. सर्व समाजमध्ये सलोखा ठेवून आणि चांगला समन्वय ठेवून साजरा करू.
हमारी एक इच्छा थी सर.
ते काय झाला, खूप लोक होता म्हणून आपण जनरली सर्वांचे मनोगत घेऊ शकला नाही. आता हा मीटिंग थोडा छोटा लेवलवर, पोलीस स्टेशन लेवलवर, इव्हन बीट लेवलवर आम्ही घेणार. त्यामध्ये तुमच्या सर्वांचे मत जास्त ओपनली घेऊ शकतो. छोटा लेवलवर अजून जास्त मीटिंग घेणार. आज काय होता, आपण एक जे सुरुवात झाली मीटिंगची, आता गाव पातळीवर, तालुका लेवलवर सुद्धा मीटिंग घेणार, त्यामध्ये अजून जास्त फ्रीली डिस्कशन होणार.
दुसरा प्रश्न असा आहे सर.
आपण करू त्यासाठी सुद्धा अ, आमदार साहेब सोबत, माजी खासदार साहेब सोबत समन्वय ठेवून काहीतरी आपण नियोजन करू करिअर गायडन्ससाठी.
मी सुद्धा घेतली.
सर, अ, सरांची मार्गदर्शन खाली गायडन्स मध्ये.
तीस तुम्ही शंभर कंपन्या बोलवल्या होत्या, मी तीस कंपन्या.
सर, आपण करिअर गायडन्ससाठी त्यासाठी आहे की आम्ही सांगतो की तुम्ही मर्डर करू नका, ठीक आहे, तुम्ही चोरी करू नका, पण तरी सुद्धा लोक करतो. नंतर काय आहे, आम्ही कायदा जे आहे, कायदा अ, जे कारवाई आहे ते आम्ही करणार आणि त्यामध्ये आमची भूमिका आहे की यावेळी स्ट्रॉंग कारवाई करणार. त्यांना खूप अ, जे कॉस्ट आहे डीजे ठेवण्याचा, ते कॉस्ट थोडा जास्त राहणार यावेळी. त्यासाठी आम्ही एकदम क्लिअर सूचना करत आहोत.
सर, आपल्या पोलीस पाटील यांना काय आपलं आव्हान?